नवनिर्वाचित चेअरमन सन्माननीय शहाजीदादा शिंदे आपणास विनंती करतो की आपण आपण आपला सन्मान घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे अंकुशरावजी चोरगे यांनाही विनंती करतो की आपणही आपला सन्मान घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे. आणि तज्ज्ञ संचालक संतराव शिंदे यांनाही विनंती करतो की आपण आपला सन्मान घेण्यासाठी यायचे. घ्या. सन्माननीय बापूशेठ पैलवान बापूशेठ कराडे यांनाही विनंती करतो की आपण पुढे येऊन नवनिर्वाचित चेअरमन यांचा सन्मान करायचा आहे. बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय विलास भाऊ मालपुटे आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिला. आपलाच विनंती की आपण सुद्धा या ठिकाणी येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. तज्ञ संचालक संदीप भाऊ शिंदे यांना सुद्धा शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपला सन्मान घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे. त्यांना सन्मानित करण्यासाठी विलासदादा मालपुटे यांना विनंती करतो की आपण संदीपराव भाऊ शिंदे यांना विन आणि आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांचे प्रमुख उपस्थित राहिले.